जागा वाटपाचा फॉर्म्युला दिल्लीतच ठरणार, आम्ही काँग्रेस हायकमांडशी चर्चा करणार, संजय राऊतांनी ठणकावलं तर इंडिया आघाडीच्या बैठकीत जे ठरेल ते आम्ही मान्य करू, वडेट्टीवारांचं प्रत्युत्तर. लोकसभा जागा वाटपाच्या संदर्भात राज्यातले नेते घेणार हायकमांडची भेट, काँग्रेस 22 जागा मागण्याच्या तयारीत, सूत्रांची माहिती. शिंदे गटाच्या विलिनीकरणासाठी भाजपचे प्रयत्न, शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरल्यास भाजपचा प्लॅन बी, सूत्रांची माहिती. वंचितचा समान जागा वाटपाचा फॉर्म्युला ठाकरे गटाला अमान्य, लोकसभेच्या 23 जागांवर ठाकरे सेनेचा दावा. अंतरवाली सराटीमधील मराठा सेवकांचं शिष्टमंडळ मुंबईत दाखल, जरांगे पाटलांच्या सभेसाठी आझाद मैदान आणि शिवाजी पार्कची करणार पाहणी. आणि 20 जानेवारीला ओबीसी समाजाचं राज्यभरात आंदोलन, आझाद मैदानातील सभेसाठी मुंबई पोलिसांना मागितली परवानगी.